नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे फायनली आता कमळीची महाजनांच्या घरामध्ये एंट्री होणार आहे. ती पण अशी ढोल ताशांच्या गजरामध्ये कमळी जी आहे ती आता अन्नपूर्णा निवासमध्ये येणार आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे कामिनी अन्नपूर्णाजीकडे आलेली असते आणि अन्नपूर्णाजीला ती म्हणत असते की आता झालंय, आता आजचा एकच दिवस, उद्या ह्या सगळ्या एम्पायरची मालकीन माझी अनिका असणार आहे, आता एकच दिवस राहिलेला आहे, असं म्हणत ती अन्नपूर्णाजीला टॉर्चर करत असते. बिचारी अन्नपूर्णाजी त्या धक्क्यातून अजून बाहेरच आलेली नाहीये की आपली नात गेली, एवढाच धक्का तिला बसलाय. खरं तर अन्नपूर्णाजीला वाईट ह्या गोष्टीसाठी पण वाटत असतं, अन्नपूर्णाजींनी आवर्जून जन्मखूण पाहिलेली असते त्या प्रेताच्या, त्या बॉडीच्या हातावरती तिला दिसलेली असते, म्हणून तिला वाटत असतं की तीच आपली नात आहे. परंतु राजन त्याचबरोबर घरातील सगळ्यांना माहिती आहे की ती मुलगी म्हणजे आदिती होती. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता कमळी, ऋषी त्याचबरोबर निंगी बोलत असतात. ऋषी म्हणत असतो की आता मला कळतच नाहीये की आत्ता आजचा एकच दिवस आहे, उद्या अनिका या महाजन एम्पायरची मालकीण होणार. तुम्हाला माहिती आहे का कमळी निंगी, उद्या ती या एम्पायरची मालकीण होणार आहे, याचा अर्थ ती या कॉलेजची सुद्धा मालकीण होणार आहे आणि या कॉलेजची मालकीण झालं की पहिलं ती तुम्हाला दोघींना या कॉलेजमधून काढून टाकणार. आता मात्र कमळी आणि निंगी या दोघींनाही टेन्शन आलेलं असतं. कमळी एवढं अन्नपूर्णा आजी आणि राजन या सगळ्यांसाठी करत असते हे ऋषीलाही माहिती आहे, म्हणून त्यालाही काळजी वाटत असते. आता करायचं काय हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि नेमकं त्याच वेळेस आता कमळी, ऋषी, निंगी विचार करू लागतात की आता हे साम्राज्य वाचवायचं कसं. एकतर अन्नपूर्णाजींची तब्येत बिघडलेली आहे, त्यांना काय होतंय, त्यांना त्रास होतोय हे त्यांनाच कळत नाहीये आणि त्यात हा सगळा निर्णय घेतला जाणार आहे, हे सगळं बिघडणार आहे, कारण हे साम्राज्य सांभाळण्याची लायकीच त्या अनिकाची नाही, कारण ती कशी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे गोरगरिबांसाठी अन्नपूर्णाजीने आजपर्यंत जी तत्व पाळलेली आहे, ज्या तत्वांवर अन्नपूर्णाजी हे सगळं कॉलेज हे सगळं सांभाळत आहे, चालवत आहे, त्याच सगळ्यांना मुरड घातली जाणार आहे. ही गोष्ट यांना खरं तर लागलेली असते. त्याचबरोबर कमळी म्हणत असते की नाही, अन्नपूर्णाजींची मोठी नात आली पाहिजे आणि तिला हे सगळं त्यांचं साम्राज्य आहे ते मिळालं पाहिजे, असं कमळीचंही चालू झालेलं असतं. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की राजन मात्र खूप टेन्शनमध्ये असतो की काय करू आता, आई तर बरी होत नाहीये आणि माझ्या बाबतीत हे सगळं काय चाललेलं आहे, म्हणजेच मोठी नात, माझी मोठी मुलगी कुठं आहे, ती कधी येणार आहे, काय झालं हे सगळं, असा विचार राजन करत असतो. आणि नेमकं त्याच वेळेस इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आजोबा तिथे आलेले असतात. कोण आहे, कुठे माझी मुलगी, कोण असेल, कशी असेल ती, असे अनेक प्रश्न पडलेले असतात. तेव्हा आजोबा देवीच्या समोर आहेत आणि कधी नव्हे ते आजोबांच्या तोंडातून आता शब्द बाहेर पडायला लागलेले आहेत. आजोबा म्हणत असतात की कमळी कमळी असं आजोबा म्हणतात आणि राजनला धक्काच बसतो, कारण राजन देवीकडे मागणं मागत असतो की कुठे आहे माझी नात, माझी लेक, माझी लेक कशी आहे, ती आली पाहिजे असं ती म्हणत आहे. आणि तेव्हाच आजोबांनी आता तोंडातून शब्द बाहेर पाडलेले आहेत, ते म्हणजे कमळी. कधी न बोलणारे आजोबा बोललेले आहेत. त्या क्षणी आता राजन त्याचबरोबर ऋषी कमळी यांची भेट होते आणि आता पुढे आपल्याला खूपच जबरदस्त अशी गोष्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच राजनला कळलेलं आहे की त्याची मुलगी ही कमळी आहे आणि ही गोष्ट राजनला समजलेली आहे. तेव्हा आता इकडे कमळी त्याचबरोबर राजन ऋषी यांचा एक प्लॅन तयार होतो. म्हणजे उद्या आता काय करायचं आहे, अन्नपूर्णा निवासमध्ये कमळीची एंट्री कशी होणार आहे याबाबत हा प्लॅन ठरलेला असतो आणि ते दोघंही बोलत असतात. आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की डायरेक्ट आपल्याला दुसऱ्या दिवशी प्लॅन एक्झिक्यूट झालेला पाहायला मिळतो की ढोल ताशांच्या गजरामध्ये रथ आलेला आहे आणि तिथं सगळेजण आहेत आणि ढोल ताशा वाजत आहे, त्याचबरोबर बायका लेझिम खेळत आहेत. अनिकाने खूप सुंदर असा पिंक कलरचा फ्रॉक घातलेला आहे आणि त्याचबरोबर रागिनी कामिनी त्या पण नटल्या सजलेल्या आहेत, कारण आता त्यांच्यासाठी पण ही तेवढीच मोठी गोष्ट आहे ना, कारण त्यांची अनिका मालकीण होणार आहे. त्यांच्यासाठी तर एवढंच माहिती आहे की अनिका मालकीण आहे. आता ही सगळी प्रॉपर्टी अनिकाची झालेली आहे, कारण अन्नपूर्णा उठू शकत नाहीये, तर ह्या प्रॉपर्टीची मालकीण फक्त आणि फक्त अनिका आहे असं त्यांचं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे हे सगळं जे काही घडत आहे ते इतक्या छान पद्धतीने चालू असतं आणि या दोघी तिघीजणी खूप नाचत असतात, त्यांनाही खूप छान वाटत असतं की चला फायनली कुठंतरी आपल्या मनाप्रमाणे होतंय असं अनिकाला सुद्धा वाटत असतं. आणि त्याचवेळी आता तिथं नाचतच येते ती म्हणजे कामिनी. अनिकाला म्हणते, अगं बेटा ये इकडे बाळा ये. तिला बोलवते आणि म्हणते, बघितलंस का, या महाजन एम्पायरची तू मालकी नाही, हे सगळं तुझ्या मालकीचं आहे, हे सगळं तुझ्या हक्काचं आहे असं म्हणत आता ती बोलायला सुरुवात करते आणि म्हणत असते की बाळा तुला कळतंय का, हे सगळं साम्राज्य तुझं आहे, या सगळ्याची तू मालकी नाही असं म्हणत तिने तिला आता भरीच पाडलेलं असते. ती पण खुश झालेली असते. ती तर वेडीच आहे हे आपल्याला माहितीच आहे, तिला स्वतःची अक्कल किती आहे हे तर आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. आणि अनिका पण खुश झालेली असते, तिला कळतच नसतं ती काय बोलतेय, तिला फक्त एवढंच माहिती आहे की चला आता आपण मालकीन झालोय ना बास. मग तेवढ्यातच आता एक आपल्याला गोष्ट पाहायला मिळते की तो जो रथ आहे त्याच्यावरती एक खुर्ची येते आणि ती रोटेट होते आणि त्या खुर्चीवरती कोण बसलेला आहे तर कमळी. कमळी तिथं उठून उभी राहते, शिवगर्जना ती देत असते, शिवस्तुती म्हणत असते आणि त्याच वेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं कमळीने जी एंट्री घेतली ती मात्र खूप जबरदस्त आहे. त्याचवेळी राजन तिथं आलेला आहे, ऋषी तिथं आलेला आहे आणि त्याचबरोबर निंगी सुद्धा तिथं आहे आणि कमळी तिथं आलेली असते. वाजत गाजत कमळी तिथं आलेली आहे आणि कमळी इतकी आनंदात असते, कमळीच्या हातामध्ये चाबूक सुद्धा असतो. त्यावेळेस कामिनी म्हणते, काय चाललंय, कळत नाही का तुला मूर्ख, उतर खाली, अक्कल नाही का तुला, हे सगळं कोणाचं आहे माहिती आहे ना तुला? या महाजनांच्या होणाऱ्या मालकिनीचं, या एम्पायरची जी मालकीन होणार आहे म्हणजेच अन्नपूर्णा महाजन यांची नात अनिका महाजनीचं आहे. कमळी म्हणते बरोबर आहे. रागिनी तर भयानक चिडलेली असते, रागिनी पण ओरडायला सुरुवात करते. ती म्हणत असते उतर खाली, तुला कळतंय का तू काय करते असते, असं म्हणत त्या दोघीही तिला बोलत असतात. आणि तेव्हा मात्र कमळी म्हणत असते बरोबर आहे तुमचं, तुमचं सगळं पटतंय मला, पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की हे सगळं कोणाचं आहे, काय बोललात तुम्ही रागिनी काकू? तेव्हा मात्र ती म्हणत असते की हो, हे सगळं जे काय आहे ते महाजनांच्या होणाऱ्या मालकिनीचं, माझ्या अन्नपूर्णा महाजन यांच्या थोरल्या नातीचं. कमळी म्हणते अगदी बरोबर, तुम्ही काय बोललात, अन्नपूर्णा महाजन यांच्या थोरल्या नातीचं आहे की नाही हे सगळं? मग अनिकाचं कसं असू शकेल? कारण आता इथं आलेली आहे ती म्हणजे अन्नपूर्णा महाजन यांची थोरली नात म्हणजेच कमळी राजन महाजन. हे नाव सांगता क्षणी खरं तर धक्का बसलेला आहे तो म्हणजे कामिनी रागिनी यांना. आणि त्या म्हणत असतात काय बोलतेस तू? तेव्हा ती म्हणते आता अन्नपूर्णाजीला कोण कोण त्रास देणार आहे, त्यांना गावरान हिसका दाखवायला ही कमळी इथं आलेली आहे, त्यांची थोरली नात आलेली आहे. अन्नपूर्णाजींनी इतक्या दिवस जे साम्राज्य सांभाळलेलं होतं, जे सगळं कमवलेलं आहे ते सगळं सांभाळण्यासाठी त्यांची मोठी नात इथं आलेली आहे. असं म्हणत कमळीने जी काय एंट्री घेतलेली आहे, जी काय जबरदस्त अशी गोष्ट केलेली आहे आणि सगळेजण पाहतच राहतात. म्हणजे फायनली अन्नपूर्णा महाजन यांची नात कमळी तिथं आलेली आहे आणि आता कामिनी रागिनी यांची वाट लागणार आहे, कारण कमळीने हातात घेतलेला आहे तो म्हणजे चाबूक. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.